हॅलो, नमस्कार मित्रांनो, शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण पाहत आहोत महत्त्वाच्या एकंदरीत तीन ते चार जाहिराती आणि विशेष करून तुम्ही ही जाहिराती पाहत असताना शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला, मध्यंतरी व्हिडिओ स्किप करू नका, कारण येणारी प्रत्येक जाहिरात तुमच्यासाठी महत्त्वाची इन्फॉर्मेशन घेऊन येत आहे, जेणेकरून तुम्ही त्यातून कुठेतरी नोकरीवर लागाल अशी अपेक्षा करतो. बघा, ही आहे पहिली जाहिरात. ओके, ही लोकमत पेपरला आज बुधवार म्हणजे आजच्या तारखेला सत्तावीस तारखेला आलेली आहे. ओके, पाहिजे ही आहे अल्पसंख्याक बौद्ध दर्जा प्राप्त. बघा, दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळाच्या शासकीय परिपत्रकानुसार <clears throat> अल्पसंख्याक बौद्ध दर्जा प्राप्त आदर्श शिक्षण संस्था सावरी, जवाहरनगर, तहसील, जिल्हा भंडारा. बघा, माझ्या भंडारा जिल्ह्यातील मित्रमैत्रिणींनो, तुम्ही मला म्हणत होते की सर भंडारा जिल्हा किंवा गोंदिया जिल्ह्यातील जाहिराती टाका, तर हे आजची भंडारा जिल्ह्यातील जाहिरात. तर हे सावरी जवाहरनगर तहसील जिल्हा भंडाराद्वारा संचालित पूर्ण अनुदानावरील, लक्षात ठेवा, पूर्ण अनुदानावरील सरकार मान्य शाळेच्या खालील शाळेत रिक्त सारी खालील शाळेत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरावायची आहे, त्याचा तपशील खालीलप्रमाणे. बघा, रिक्त असलेल्या शाळांचे नाव. ओके, या ठिकाणी शाळेचं नाव दिलेलं आहे, पहिलं आहे आणि दुसऱ्या कॉलममध्ये शिक्षक किंवा शिक्षकेतर पदे यांचे भराचा तपशील, रिक्त पदांची संख्या, अनुदानाचा प्रकार, नंतर वेतन श्रेणी, शैक्षणिक व्यावसायिक पात्रता, वयोमर्यादा दिलेली आहे, आरक्षण जातीचा प्रवर्ग, रोस्टरवर समायोजन आणि पद रिक्त होण्याचे कारण पण दिलेले आहे, कारण का तुमच्या मनात संशय राहू नये म्हणून. तर पहिली जी शाळा आहे ती ग्रामविकास माध्यमिक शाळा कोंढी, जवाहरनगर, तहसील, जिल्हा भंडारा हे कोंढीची आहे. या ठिकाणी शिक्षण सेवक पूर्णकालीन नववी ते दहावीसाठी एक पद भरायचे आहे आणि शिक्षण सेवक सहावी ते आठवीकरिता एक पद मराठी माध्यमातून सोबत टी ई टी लागेल. ओके, सात ते आठसाठी एकंदरीत जे आहे ते शंभर टक्के पहिलं पद आहे शिक्षण सेवकाचं नववी ते दहावीसाठी शंभर टक्के ग्रांटेड आहे आणि शिक्षण सेवक सहावी ते आठवीसाठी सुद्धा शंभर टक्के ग्रांटेड आहे. नंतर वेतन श्रेणी जी आहे नववी ते दहावीसाठी अठरा हजार आणि सहावी ते आठवीसाठी सोळा हजार. शैक्षणिक व्यवस्था तर मागितलेली आहे B S C B Ed. Okay, नववी ते दहावीसाठी B S C B Ed गणित शिकवायला पाहिजे, तर सहावी ते आठवीसाठी बी ए मराठी वाङ्मय म्हणजे B A M L T सोबत डी एड किंवा बी एड किंवा बी पी एड किंवा T E T C T E T E T जे आहे ते उत्तीर्ण असायला पाहिजे असे त्यांनी सांगितलं. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे सांगितलेली आहे आणि संख्या काय सांगितली तर संख्या एकंदरीत दोन पदांची. ओके, ही संस्था जे अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू होत नाही या ठिकाणी लक्षात ठेवा. ही संस्था आता मी आरक्षणाचा कालाम वाचणार नाही, कारण काही संस्था अल्पसंख्याक आहे, बौद्ध धर्म किंवा कोणत्या धर्माची अल्पसंख्याक संस्था असली तरी या ठिकाणी रोस्टर लागू होत नाही. आणि हे पदं जे आहे, हे दोन्ही पदे जे आहे ते सेवानिवृत्तीमुळे रिक्त आहे, त्यासाठी तुम्हाला हे भरायचे आहे आणि तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. ओके, नववी ते दहावीसाठी बी एस सी मॅथ्स आणि सहावी ते आठवीकरिता बी ए मराठी वाङ्मय. दुसरी जी शाळा आहे ते मनोहरभाई पटेल हायस्कूल, देवरी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. ओके, हे गोंदिया जिल्ह्यातील, लक्षात ठेवा भावांनो. पहा, या ठिकाणी सुद्धा सहावी ते आठवीसाठी एक पद आहे आणि शंभर टक्के अनुदान येत आहे. सोळा हजार रुपये मानधन, बी एस सी गणित पाहिजे, बी एस सी डी एड किंवा बी एस सी बी एड चालेल. T T C T T उत्तीर्ण असायला पाहिजे, कारण सहावी ते आठवीसाठी आहे मॅथ्समध्ये. प्रश सॉरी शासकीय नियमाप्रमाणे पद भरला जाईल आणि वेतन श्रेणी पण त्याच नियमाप्रमाणे भेटेल. ओके, वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे लक्षात घ्या. या ठिकाणी हे वयोमर्यादेचा कालावधी शासकीय नियमाप्रमाणे वाचणार नाही मी. आणि संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे लागू होत नाही. आणि हे जे आहे हे पद जे आहे सहावी ते आठवीसाठी या शाळेचं मनोहरभाई पटेल मृत्यूमुळे येथील शिक्षक जरा दुर्घटना झाली असेल विचारायची, त्यामुळे तो मृत्यू पावला, त्यासाठी ही जागा. याच संस्थेमध्ये शिक्षण सेवकाचं पूर्णकालीन म्हणजे हंड्रेड पर्सेंट आहे. ओके, पाचवीकरता एक आहे, ते एक पद आहे, शंभर टक्के अनुदान आहे, सोळा हजार रुपये मानधन, H S C D Ed पाहिजे. H S C D Ed म्हणजे बारावी D Ed. Okay, T T उत्तीर्ण, सी टी टी उत्तीर्ण, शासकीय नियमाप्रमाणे वयोमर्यादा. बाकी हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. आणि हे ग्रंथपालसुद्धा पूर्ण वेळ पाहिजे याच ठिकाणी. एक पद आहे, शंभर टक्के अनुदानित आहे, चौदा हजार रुपये. बघा, ग्रंथपालाला चौदा हजार रुपये मासिक वेतन, लक्षात ठेवा, मानधन आहे, लक्षात ठेवा. एच एस सी म्हणजे बारावी प्लस ग्रंथपाल प्रमाणपत्र उत्तीर्ण असलं पाहिजे, लक्षात ठेवा. बिलीफ डिलीफ जे असेल ते या ठिकाणी चालते शासकीय नियमाप्रमाणे आणि वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे रोस्टर लागू होत नाही. हे येथील ग्रंथपाल मृत्यू पावला, त्यामुळे सुद्धा हे पद रिक्त झालेलं आहे, या ठिकाणी ते भरायचे आहे. परत तिसरी संस्था या ठिकाणी या संस्थेचे ते आहे मनोहर, बघा मनोहरभाई पटेल उच्च माध्यमिक विद्यालय. उच्च माध्यमिक म्हणजे ज्युनियर कॉलेजसाठी, अकरावी बारावीसाठी. ओके, तर या ठिकाणी एक पद भरवायचे, ते शिक्षण सेवक पूर्ण पद अकरावी ते बारावी कला शाखेकरिता आहे, शंभर टक्के अनुदानित आणि शंभर टक्के संस्था अनुदानित आहे. आणि विशेष म्हणजे विशेष करून हे जे आहे आपण त्याला काय म्हणतो मानधन, मानधन वीस हजार रुपये मासिक. एम ए राज्यशास्त्रामध्ये पाहिजे, एम ए राज्यशास्त्रात सेकंड क्लास बी एड पाहिजे शासकीय नियमाप्रमाणे. संस्था अल्पसंख्याक संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे लागू होत नाही पदोन्नतीमुळे, म्हणजे प्रमोशन झाल्यामुळे हे पद रिक्त आहे. या संस्थेमध्ये अकरावी बारावीच्या व्यक्तीचं शिकवणारा जे व्यक्ती होता त्याचं प्रमोशन झालं, तो प्रिन्सिपल बनला असेल, त्यामुळे हे पद रिक्त आहे. तर या ठिकाणी एक पद भरवायचं आहे. ओके, राज्यशास्त्र विषयाचं. नंतर आहे ग्रामविकास. चौथा पॉईंट बघा, हे ग्रामविकास संस्था आहे. ओके, पूर्व माध्यमिक शाळा सावरी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा. तर या ठिकाणी शिक्षण सेवक पूर्ण करते एक ते पाचसाठी एक पद आहे आणि सहावी ते आठवीसाठी एक पद आहे. दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित आहे आणि सोळा हजार रुपये मानधनसुद्धा आहे दोन्ही पदांसाठी. पहिलं जे आहे ते समजा एक ते पाचसाठी एच एस सी म्हणजे बारावी डी एड व टी ई टी उत्तीर्ण पाहिजे. शासकीय नियमाप्रमाणे वयोमर्यादा अल्पसंख्याक असल्यामुळे लागू होत नाही, सेवानिवृत्तीमुळे ते पद रिक्त आहे. सोबतच जे सहावी ते आठवीसाठी आहे ते सुद्धा शंभर टक्के अनुदानित आहे, एक पद आहे, सोळा हजार रुपये मासिक वेतन.
B S C B Ed okay किंवा B S C D Ed चालेल. मॅथ आणि सायन्समध्ये टी ई टी व सी टी ई टी दोनपैकी कोणतंही एक उत्तीर्ण दोन्ही असेल तरी चालेल. शासकीय नियमाप्रमाणे वयोमर्यादा, अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे वय त्या ठिकाणी रोस्टर लागू होत नाही आणि सेवानिवृत्तीमुळे सुद्धा हे पद रिक्त झालेलं आहे. पाचव्या पॉईंटनुसार ग्रामविकास पूर्व माध्यमिक शाळा कोंढरी म्हणजे कोंढरी जवाहरनगर भंडारा, शिक्षण सेवक आहे पूर्णकालीन सहावी ते आठवीकरता एक पद आहे, शंभर टक्के अनुदानित आहे, सोळा हजार रुपये मासिक वेतन. बी ए पाहिजे, बी ए बी एड किंवा बी ए डी एड म्हणजे इंग्लिश ई एल टीमध्ये पाहिजे, इंग्लिश वाङ्मयामध्ये पाहिजे, ई एल टी स्पेशालिटी मागितलं तर ई एल टी. आणि शासकीय नियमाप्रमाणे हे पद भरते. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे लागू होत नाही आणि सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त आहे. आणि सहावा पॉईंटनुसार ग्रामविकास पूर्व माध्यमिक शाळा कोहळी टोला, कोहळी टोला तालुका सडक अर्जुनी जिल्हा गोंदिया. या ठिकाणी हे गोंदिया जिल्ह्यासाठी आहे आणि याच्या आधी भंडारा जिल्हा, नंतर गोंदिया. या ठिकाणी गोंदिया, या ठिकाणी गोंदिया, इथं भंडारा, इथे भंडारा, वर पण भंडारा. ते सहावी ते आठवीसाठी एक पद रिक्त आहे, शंभर टक्के अनुदानित, सोळा हजार रुपये मासिक वेतन. B S C B Ed गणित किंवा B S C D Ed गणित, सी ई टी सहावी ते आठवीसाठी टी ई टी किंवा सी टी ई टी लागू असते. शासकीय नियमाप्रमाणे वयोमर्यादा आहे, अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे रोस्टर लागू होत नाही आणि ही सुद्धा पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त होतं. एक तरी बघा या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, पदे सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहेत किंवा पदोन्नतीमुळे रिक्त झालेले आहेत किंवा मृत्यूमुळे रिक्त झालेले आहेत. असे एकंदरीत ह्या सहा संस्थांमधील हे अल्पसंख्याक संस्थेची जाहिरात होती मित्रांनो. आणि तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक तेरा डिसेंबर रोजी शुक्रवारला सकाळी ठीक अकरा ते चार वाजेपर्यंत शैक्षणिक व्यावसायिक मूळ कागदपत्रासह ग्राम विकास हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय कोंढी जवाहरनगर तहसील जिल्हा भंडारा येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरता स्वखर्चाने उपस्थित राहावे. अल्पसंख्याक बौद्ध दर्जा प्राप्त आदर्श शिक्षण संस्था सावरी जवाहरनगर तहसील जिल्हा भंडारा ही जाहिरात आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला नागपूर मेन्समध्ये आलेली आहे लोकमत पेपरला. ओके, तर ही झाली पहिली महत्त्वाची म्हणजे ही पहिली आपली जाहिरात झाली. ही जाहिरात तुम्हाला आवडली असेल तर पटकन या ठिकाणी तुम्ही आपल्या जाहिरातीला लाईक करू शकता, आपले चॅनल सबस्क्राईब करून मित्रांनासुद्धा शेअर करू शकता. ओके, आणि त्यांनासुद्धा शेअर करून सबस्क्राईब करायला भाग पडू शकता, कारण अशाच नवीन नवीन आपण जाहिराती घेऊन येतो. बघा मित्रांनो, ही सुद्धा जाहिरात आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. ही महानिर्मितीची जाहिरात आहे. तंत्रज्ञ तीन पदाची सरळ सेवा भरती जाहिरात क्रमांक चार दोन हजार चोवीसची आहे. या ठिकाणी मित्रांनो जवळपास एकंदरीत आठशे जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. आणि बघा याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. ते महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीतील तंत्रज्ञ तीन या पदाकरिता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत.
ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. जाहिरात आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे लिंक सव्वीस अकरा दोन हजार चोवीसपासून महानिर्मिती कंपनीच्या W W dot Mahagenco dot in म्हणजे या वेबसाईटवर किंवा संकेतस्थळावर करिअर या ठिकाणी किंवा ॲडव्हर्टाईजमेंट या सं भागाअंतर्गत, ओके ओके विभागाअंतर्गत लक्षात ठेवा, प्रसिद्ध करण्यात येत आहे. महानिर्मिती कंपनीच्या पात्र व प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी म्हणजे जे स्किल्ड अप्रेंटिस आहे, जे आता अप्रेंटिस करत आहे ते हुशार आहे, अशा प्रशिक्षणार्थींनी किंवा प्रशिक प्रकल्पग्रस्तांना प्र प्रचलित धोरणाप्रमाणे आरक्षण देण्यात आलेले आहे. तंत्रज्ञ तीन पदांची जाहिरात करायची पदे, सामाजिक प्रवर्ग दिलेला आहे आणि पदे दिलेले आहे. अनुसूचित जातीसाठी एकशे चार आहे, अनुसूचित जमातीसाठी छप्पन, विजा अ साठी चोवीस, भ ज ब साठी वीस, भ ज क साठी अठ्ठावीस, भ ज ड साठी सोळा, व्ही मा प्र म्हणजे विशेष मागास प्रवर्गासाठी सोळा, इतर मागासवर्ग म्हणजे ओबीसीसाठी एकशे बावन्न, आर्थिक दुर्बल घटक म्हणजे इकॉनॉमिकल विकर सेक्शनसाठी ऐंशी आणि आता शैक्षणिक आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग ज्याला एस सी बी सी म्हणतो यासाठी ऐंशी पदे. खुला प्रवर्ग आहे म्हणजे ओपनसाठी एकंदरीत दोनशे चोवीस आहे. या ओपन या प्रवर्गामध्ये येथील सर्व प्रकारचे लोक या ठिकाणी अप्लाय करू शकतात. ज्यांना चांगले मेरिटचे मार्क्स मिळाले ते ओपनमध्ये जातात आणि खुला प्रवर्गातील जे इतर ओपन जे कॅन्डिडेट असतात त्यांच्यासाठी सुद्धा सर्वात जास्त जागा खुल्या प्रवर्गातील आहे, नंतर ओ बी सीच्या आहे आणि नंतर एस सीच्या प्रवर्गातील आहे. एकंदरीत जागाची संख्या हे आठशे संख्या तुम्हाला आधीच सांगितलं होतं. आठशे जागांसाठी ही जाहिरात आहे आणि अर्ज करायचा दिनांक आहे सव्वीस बारा दोन हजार चोवीस. तर बघा, ही आता अर्ज ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे लिंक आहे ते सव्वीस अकरा म्हणजे सव्वीस नोव्हेंबरपासून म्हणजे कालपासून समजा सुरू झालेले आहे आणि अर्ज करण्याचा अंतिम दिनांक आहे म्हणजे शेवटची तारीख सव्वीस डिसेंबर आहे. ओके, एक महिन्याचा कालावधीमध्ये तुम्ही पटापट पटापट या ठिकाणी आपले अर्ज भरू शकता, सादर करू शकता. ठीक आहे, ओके. ही छोटीशी जाहिरात आपणासाठी मी घेऊन आलेलो आहे. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका महत्त्वाच्या अशाच दुसऱ्या एका जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पाहत चला. धन्यवाद. ही जीवन विकास सामाजिक संस्था जळगाव संचालित नानासाहेब आर बी पाटील प्राथमिक उच्च प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय आहे. हे विना अनुदानित आहे, अर्थ म्हणजे स्वयं अर्थसहाय्यित. या विद्यालयामध्ये खालील जागा भरणे आहे. बघा, एकंदरीत जागा तुम्हाला सांगू शकतो. या ठिकाणी शिक्षकांचे जे जागा आहे ते बघा, H S C D Ed म्हणजे बारावी डी एडसाठी सात जागा, टी ई टी आवश्यक आहे. बी एस सी बी एडसाठी पाच जागा, इथंसुद्धा टी ई टी आवश्यकच आहे. ओके, लक्षात ठेवायचं. जर समजा नववी ते दहावीसाठी असेल तर टी ई टी आवश्यक नाही आणि सहावी ते आठवीसाठी असेल तर टी ई टी आवश्यक राहील. M S C B Ed त्याला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ आणि बायोलॉजी प्रत्येकी दोन पाहिजे, म्हणजे चार विषयासाठी, फिजिक्ससाठी दोन, केमिस्ट्रीसाठी दोन, मॅथ्ससाठी दोन आणि बायोलॉजीसाठी दोन, असे एकंदरीत प्रत्येकी दोन म्हणजे आठ पदे. अनुभव असल्यास फर्स्ट प्रेफरन्स म्हणजे प्राधान्य दिलं जाईल. मग बी एस सी असो की एम एस सी असो, एम सी असो की I T सेक्टरमध्ये असो, दोन जागा आहेत. एकंदरीत कम्प्युटर क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य. नंतर आहे डी टी पी ऑपरेटरची जागा. ओके, पदवीधर असो की डिप्लोमाधारक असो, दोन जागा त्यासाठी मराठी इंग्रजी टायपिंग असल्यास प्राधान्य. आणि शिपाई जो आहे, शिपाई म्हणजे चपराशी भाऊ आपण त्याला म्हणतो, शुद्ध शब्द शिपाई आहे. तर दहावी आणि बारावी या ठिकाणी दारा दहावी आणि बारावी ही त्याची शैक्षणिक पात्रता आहे. एकंदरीत दोन जागा, अनुभवी व निर्व्यसनी असावा अशी त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. स्वहस्ताक्षरातील अर्जासह प्रत्यक्ष मुलाखतीस रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते तीन या वेळेस सी ओ म्हणजे केअर ऑफ विद्या प्रबोधिनी सरदार वल्लभभाई पटेल सभागृहासमोर बी एस एन एल ऑफिसजवळ जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. प्राचार्य किंवा मुख्याध्यापक, ओके, अशी यांची स्वाक्षरी आहे. आणि ही जाहिरातसुद्धा आजच म्हणजे बुधवारला आलेली आहे, पण ही जाहिरात मी उद्या टाकणार आहोत. ठीक आहे, तर ही अशा प्रकारे जाहिरात आपण पाहिली आहे. आणि नंतर ही एक दिसते ही जाहिरात बघा, लोकमतला लिहिलं आहे reliable reliable lifts mega walk for interview. तर या ठिकाणी जे आहे ते एक्झिक्युटिव्हसाठी जागा म्हणजे leading elevator lift company engaged in the field of supply, installation and maintenance of elevators is looking for the qualified and experienced candidates for the following post for Pune. तर ही पुणे जिल्ह्यासाठी आहे. ओके, बघा पुणे येथील, लक्षात ठेवायचं. तरी या ठिकाणी आपण पाहत आहोत, या ठिकाणी सर्व मेल अँड मेलच कॅन्डिडेट मागितलेले आहे. ओके, आणि sales senior sales executive, sales executive, installation engineer, commissioning engineer, service engineer आणि सर्व्हिस टेक्निशियन अशा एकंदरीत जागा आहे. आणि या ठिकाणी पहा फ्रेशर्स मागसुद्धा चालतात. ओके, जसं आता या ठिकाणी सेल्स इंजिनियर आहे, बी आर एनी ग्रॅज्युएट, तीन ते चार वर्षाचा अनुभव, पाच जागा. सेल्स एक्झ एक्झिक्युटिव्हसाठी याला लिहिलेला आहे बी किंवा एनी ग्रॅज्युएट. ओके, मी या ठिकाणी मेल पाहिजे, सर्वच ठिकाणी मेल पाहिजे. फ्रेशर असेल तर चालेल किंवा एक दोन वर्षाचा अनुभव असेल तर चालेल, पाच जागा. इन्स्टॉलेशन इंजिनियरसाठी male, I T I D M E जे आहे ते पाच शिक्षण, चार जागा.
कमिशनर इंजिनिअरसाठी शिक्षण दिलेलं आहे दोन जागा. सर्व्हिस इंजिनिअरसाठी हे बी इलेक्ट्रिकल मागितलं चार जागा आणि सर्व्हिस टेक्निशियनसाठी I T I किंवा डी डी जे काय ते फ्रेशर एक दोन वर्षाचा अनुभव सहा जागा. ठीक आहे. जरी हे आता तुम्हाला सांगत असलो तरी लक्षात घ्या, फॅसिलिटी अवेलेबल आहे कोणती राहण्याची, ओके, म्हणजे अकॉमोडेशन फॅसिलिटी अवेलेबल. नंतर मेडिक्लेम आहे, म्हणजे तुम्हाला समजा दवाखान्याचं काही क्लेम करायचं असेल ते, प्रोफेशनल फंड कटेल, E S I C bonus पण मिळेल आणि इन्सेंटिव्ह पण मिळेल. ओके, हां, इंटरव्ह्यू डेट आहे एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत. हा कॉलिंग नंबर आहे तुमचा, कॉन्टॅक्ट नंबर म्हणतो याला. आणि इंटरव्ह्यू डिटेल्स जे दिलेला आहे पहा, Vora corporate inn, okay, Vora car inn, second floor, Vora complex, three two seven Kamptee road, near Patni Bajaj किंवा Patni automobile Bajaj showroom, okay, corner जो आहे माउंट रोड, ते ए एक्स पी लिहून आहे, ते काय पाहत बसा, नागपूर. तुमची मात्र या ठिकाणी नागपूरला मुलाखत होईल आणि जॉब तुम्हाला नाही, हे पुण्याचे जे आहे हे लक्षात ठेवा, पुण्यासाठी पाहिजे, पण हे नागपूरला मुलाखत होईल. ठीक आहे. नंतरची जाहिरात पाहू आपण. हे कुरखेडाची जाहिरात आहे, हे कुरखेडाची जाहिरात, ओके, शंभर टक्के अनुदानित आणि कनिष्ठ महाविद्यालयाची धार्मिक अल्पसंख्याक खुल्या प्रवर्गातून सेवानिवृत्तीमुळे पदभरतीसाठी भरायची रिक्त पदे, नववी ते दहावीसाठी तीन जागा, सहावी ते आठवीसाठी दोन जागा, वर्ग पाचसाठी एक जागा. हे जे आहे हे अनुदानित आहे, अनुदानित. ठीक आहे. तर अनुदानित शाळा असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता आणि खालचे विना अनुदानित आहे, एकंदरीत आठ पदांसाठी. ठीक आहे. तर या ठिकाणीसुद्धा तुम्ही जाऊ शकता. हे जे जाहिरात मी पटापट करतो आहे हे तुमच्या फायद्यासाठीच आहे. ठीक आहे मित्रांनो, ओके, ही थोडक्यात जाहिरात पाहून घ्या, क्लिअर दाखवतो तुम्हाला. हे बघा, ओके, पटापट पटापट. तुम्हाला जर समजा एक्स्ट्रा पाहायचे असेल परत तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही जाहिरात नागपूर मेन्स लोकमतच्या ओके पेज नंबर नऊवर आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, तुमच्या घरी पेपर आलेला असेल. आणि एकंदरीत सहा संस्थेमध्ये ह्या जागा आहेत. या ठिकाणी ही संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे टेन्शन घेऊ नका. हे प्रफुल्ल साहेब पटेलांची असू शकते, कारण काही ठिकाणी जरी नाव जरी दिले नाही तरी पण गोंदिया मनोहरभाई पटेल हे जे नाव दिसते हे त्यांचेच नाव आहे, प्रफुल्ल पटेल साहेबांचे, लक्षात ठेवायचं. आणि मग हे Excellent career opportunity, Pagaria Auto, Ashok Leyland, Maruti Suzuki, Triumph, Case, other openings. ह्या छोट्या जे जाहिरात दिसते ह्या तुम्ही झूम करून पहा, असं करून पाहायचं बोटानं असं करून. ओके, ह्या अत्यंत महत्त्वाच्या या ठिकाणी जे काम करणारे आहे किंवा काम करण्यासाठी इच्छुक असणारे जे उमेदवार आहेत माझे बंधू भगिनी, त्यांनी या ठिकाणी अप्लाय करावा. रिकामं राहण्यापेक्षा काहीतरी उद्योग करणे केव्हाही चांगलं, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. ओके, ही सुद्धा जाहिरात सत्तावीस तारखेला आलेली आहे बघा. ओके, हो ठीक आहे. नंतर आता हे एक जाहिरात पहा, ही जरा थोडीशी मजेशीर वाटली मला म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो आहे. श्री विलेपार्ले केळवाणी मंडल एस व्ही के एम ही आहे मुंबईची. ओके, हे बघा विलेपार्ले मुंबई. ओके, या ठिकाणी जे आहे हे तुम्ही वाचू शकता, तुम्हाला कळतं आहे. S V K M, a leading educational trust running forty plus reputed educational institutions at Mumbai, Bengaluru, Hyderabad, Indore and Navi Mumbai, like N M I M S, deemed to be university, okay, Mithibai College, N M College and D J काय आहे ते D J Sanghvi College of Engineering and etcetera. Invites application for, okay, project कोऑर्डिनेटरची आहे दोन जागा. ओके, हे तुम्ही पाहत चला. नंतर सिनियर सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी दोन जागा पटापट. Civil engineering number of post four, site supervisor, okay, civil number of post four, mechanical engineer number of post three, electrical engineer number of post one. Qualification तुम्ही नंतर वाचत चला थांबून. Electrical number of post one, desktop engineer number of post two, accountant cum admin number of post one, office assistant number of post three. तो इंडी interested candidates can fill up the application form can fill up the application form along with their updated resume by visiting the careers on the website careers at w w w dot s v k m dot a c dot i n within ten days. जाहिरात आल्यापासून दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्ही या ठिकाणी जाहिरात करू शकता. हे मजाकमारी समजू नका, हे जाहिरात जे आहे हे मजाकमारी, जे या ठिकाणी सिरियसली जातील ते लाखोनं पगार कमावतील. लाखो म्हणजे तुमचा पंचवीस ते तीस हजारच्या वर तुम्हाला पेमेंट नक्कीच भेटते त्या ठिकाणी. ओके, तर हे राजकुंवर महाविद्यालय जालना, जालन्याची जाहिरात लक्षात घ्या. या ठिकाणी शिक्षण संस्था आहे, एकच आहे, लिपिकाचं पद आणि नाही लिपिकासाठी पद आहे, पण हे दोन आहे आणि महिलांना विशेष प्राधान्य आहे. Okay, ladies always first. Phone number पण दिलेला आहे. ठीक आहे, आमच्या भगिनीसाठी जागा. आणि हे जे दिसते जनता हे जालन्याचेच आहे, राष्ट्रीय हिंदी हे हे पाहून घ्या थोडक्यात. आणि या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा आणि मुलाखतीसाठी सुद्धा हजर राहा.
ओके, लक्षात ठेवा, मुलाखत एक डिसेंबरची आहे या ठिकाणी. ओके, नंतर ही श्रद्धा दिसते, ही श्रद्धा कम्प्युटर्स अर्जंटली रिक्वायर्ड दिलेलं आहे, हे पहा. बरं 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 नर्स पण पाहिजे या ठिकाणी, कम्प्युटर ऑपरेटर, टायपिस्ट पाहिजे, चीफ अकाउंटंट आणि कंपनी सेक्रेटरी. ओके, हे भेटत असेल वीस पंचवीस हजार तर सोडायचं कशाला रिकामं राहण्यापेक्षा. ओके, आणि हे चला नारायणा स्कूल्स आहे, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रिन्सिपल पाहिजे फिमेल. ओके, चला जे कोणी एज्युकेशनल परस्यू करत असेल, एज्युकेशनलचा शैक्षणिक त्याला काय म्हणतात जॉब्स, एज्युकेशनल जॉब्ससाठी पाठपुरावा करत असेल, त्यांना पाहिजे असेल ते बघा. ओके, जरा थोडं थोडं आता मी इंग्रजीचा सराव करून राहिलो, त्यामुळे मराठी बोलताना थोडा त्रास होतो आहे. तर हे बघा, vice principal female, pre primary, primary high school, high middle, high म्हणजे high school, middle school, math teacher जे आहे ते सी बी एस ई आणि I T foundation, associate teachers, high school, M P S C जे काय दिलेलं आहे बघा. ओके, चला, आणि विशेष करून सांगतो, मी जरी स्क्रोल करत असलो तरी तुम्ही मात्र ओके हे मजाक माझ्यासाठी घेऊ नका. वाघोली, पुणे, उंदरी लिहिलेलं आहे ते. ओके, महाराष्ट्र, पुणे या ठिकाणी सुद्धा हे टीचिंगच्या ॲड्स आहेत आणि या ठिकाणी तुम्ही संधीचा फायदा घेत चला. चला.